आणि तुम्ही काही नादान माणसांमुळे केवळ राजकीय अंग मोठं करून बाकी सगळं विस्मरणात टाकणार असाल तर कोण वाचवेल? त्यामुळे हे चुकीच्या दिशेने येणारे लोक जे आहेत ना, त्यांनी राजकारणात त्यांचा वापर करून अक्षरशः आपल्या देशातलं, महाराष्ट्रातलं, देशातल्या या राज्यातलं युथ सडवलंय. हे विशेष सायकल आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात युथ आणि त्या युथला मोठ्या प्रमाणात मिसगाईड करणं, मिसगाईड केलेल्या युथकडून मतदानात बदल घडवून आणणं आणि त्या मतदानातून ज्यांना राज्याच्या हिताशी काही घेणं नाही अशी माणसं परत परत सत्तेवर आणणं. या सगळ्या विषर सायकलमध्ये अडकलं काय किंवा याला थांबवणारा जो एखादा दांडा घालतो ना आपण चाकात, तो कुठला असेल? आता महाराष्ट्राला दोन धोके, जातीपातीचा प्रचार आणि जातीपातीच्या भिंती बळकट करण्याचे जे काम सुरू ते थांबलं पाहिजे. कुठल्याही उद्योगांना, कुठल्याही उद्योगांच्या प्रगतीला स्वतःच्या पक्षीय राजकारणाचा किंवा जातीय राजकारणाचा विचार करून विरोध करतात त्यांना बाजूला ठेवा.
नमस्कार, सजग रहोच्या पॉडकास्टमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण सजग रहो या माध्यमातून महाराष्ट्रातल्या विविध मान्यवरांशी विविध विषयावरती गप्पा मारतोय. तर या मालिकेमध्ये आज आपल्यासोबत आहेत दीपकजी करंजीकर. दीपकजी हे लेखक म्हणून प्रसिद्ध आहेत, अभिनेते आहेत, सोशिओ इकॉनॉमिक्स म्हणून त्यांचा परिचय सगळ्यांना आहे. आजवर ते जगभरातल्या साठपेक्षा अधिक देशात प्रवास करून आलेले आहेत. सहा देशात त्यांनी निवास केलेला आहे. एकूणच बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. दीपकजी नमस्कार.
नमस्कार, इथे येण्याचा आनंद आहे.
दीपकजी, तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की आत्ता आपण महाराष्ट्र सेंट्रिक असं सगळं बोलतोय, तर महाराष्ट्राचं एकूणच राष्ट्र उभारणीमध्ये काय योगदान राहिलंय आतापर्यंत असं तुम्हाला वाटतं?
मी सुरुवात थोडी मागे जाऊन करतो, म्हणजे आपल्याला आपली महाराष्ट्राची प्लेसमेंट एकदा कळली ना की मग प्रोजेक्शन सोपं असतं. प्लेसमेंट काय आहे? रामदास लिहितात छत्रपती शिवाजी महाराजांना, महाराष्ट्र धर्म राहिला तुम्हा कारण. हा जो महाराष्ट्र धर्म आहे ना, हा शब्द फक्त या राज्याला आहे देशात. तुम्ही ओरिसा धर्म, तामिळनाडू धर्म असं कधी ऐकलंय का? नाही. महाराष्ट्र धर्म आहे कारण त्याचा एक परिचय आहे या देशाच्या सर्व क्षेत्रात, म्हणजे या राजकीय, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, वैचारिक, सोशो इकॉनॉमिक अशा सगळ्या प्रतलांवर देशाला नेतृत्व देणारं राज्य आहे महाराष्ट्र राज्य. फार पूर्वीपासून सेनापती बापट म्हणायचे ना, महाराष्ट्राविना राष्ट्रगाडा न चाले, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले. याचा अर्थ असा होता की म्हणजे मी एकदा मागे एका स्टडीमध्ये असं केलं होतं की एकोणचाळीस व्हर्टिकल्स काढले देशातली, ज्याच्यात विविध म्हणजे संशोधन काय त्याचं असेल ते, शेती, सगळं सगळ्या अशी एकोणचाळीस व्हर्टिकलमध्ये सगळ्या ह्याच्यात देशाच्या लेवलला माणसं दिली असं एकमेव राज्य आहे महाराष्ट्र.
आणि बघा, म्हणजे सुरुवात छत्रपतींपासून होते. आपल्याला नेहमी असं वाटतं की इतिहासाबद्दल काय बोलता, अहो ज्यांना इतिहास कळतो ना त्यांना भूगोल समजतो. जे इतिहास राखतात, जाणीव ठेवतात, त्यांचा भूगोल सुरक्षित राहतो आणि त्यांना भविष्य असतं. The more you look back, the further you can go. If you don't look back, you have no future. So Shivaji महाराजांनी साडेतीनशे वर्षाचं दैन्य पस्तीस वर्षात संपवलं आणि नंतर एकशे चौवेचाळीस वर्ष मराठा म्हणजे मराठी साम्राज्य, मराठा जातवाचक नाही, ती राजवट देशाला बरोबर मुघल साम्राज्याचा अंत आणि ब्रिटिशांच्या येण्यामध्ये ती देशामध्ये राहिली, म्हणून हे राष्ट्र हिंदुस्थान आज ओळखलं जातं. याची एक जी भौगोलिक आणि ऐतिहासिक प्लेसमेंट आहे ती फार महत्वाची आहे. महाराष्ट्र हा देशाला सगळ्या क्षेत्रात, म्हणजे तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, आपल्या अनुषंगाने आपण विचाराल तेव्हा येऊच, कार्यकर्त्यांचं मोहळ असणारा, दूरदृष्टी नेतृत्व असणारा, एक अत्यंत दूरपर्यंत देशाकरता झगडणारं असं एकमेव राज्य आहे. म्हणजे कुठल्याही राज्याने त्या राज्याचं कल्याण करणारे नेते त्या राज्यात झाले असतील, पण देशाचा विचार करून राज्य घडवणं हे फक्त आणि फक्त या देशात महाराष्ट्रात घडलेलं आहे किंवा महाराष्ट्र त्याच्यात आघाडीवर आहे. म्हणजे आपलं एखादं असतं ना की मी असं नेहमी म्हणतो की एखादा अत्यंत संपन्न, समृद्ध, विस्तीर्ण पसरलेला एखादा वाडा असतो एखाद्या माणसाचा, आणि मग त्याची माणसं, त्याची पुढच्या पुढच्या पिढ्या एका पिढीमध्ये ते कंगाल कंगाल होत जातात, त्यांना कळतच नाही आपला वारसा काय. मला वाटतं आज महाराष्ट्राचं तसं झालेलं आहे. या देशामधलं सर्वोत्कृष्ट, देशाला दिशा देणारं, देशाला प्रत्येक अडचणीच्या काळात मदत करणारं, नेतृत्व देणारं, मार्ग आखून देणारं, तो मार्ग सुफळ संपूर्ण होईल याची याची याच्याकरता वाटचाल करायला भाग लावणारं, त्याचा मेकॅनिझम देणारं असं एकमेव राज्य आहे महाराष्ट्र राज्य. ही प्लेसमेंट जर आपल्याला आपण विसरलो ना तर आपल्याला मग आजचं काही कळतच नाही, आपण कुठून आलो हे कळायला लागतं ना. नाही तर कसं काय आपल्या प्रेरणा कशा होणार काही करायच्या. आपण स्पेशल आहोत. स्पेशल म्हणजे मी डिस्क्रिमिनेशन म्हणून म्हणत नाही, स्पेशल म्हणजे आपल्या एक वारसा हक्काने आपल्याकडे काही जबाबदाऱ्या आल्या आहेत या राष्ट्राच्या, आणि त्या आपण समजून महाराष्ट्राकडे जोपर्यंत बघणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र दिवसेंदिवस कंगाल होत जाणार आहे. वैचारिक कंगाल होईल, बौद्धिक दारिद्र्य वाढायला लागलंय आत्ताच. बाकी दारिद्र्यात महाराष्ट्राचा नंबर मोठा आहे, देशात पर कॅपिटा उत्पन्नात नॅशनल ॲव्हरेजपेक्षा आपलं पर कॅपिटा जास्त आहे, पण बौद्धिक दारिद्र्य, बौद्धिक ताकद ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि ती आपण गमावत चाललोय असं मला वाटतं. त्यामुळे ही महाराष्ट्राची प्लेसमेंट जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपण परत त्या गतवैभवाकडे घेऊन जाऊ सगळ्या देशाला आणि स्वतःही जाऊ.
आत्ता तुमच्या बोलण्यात असं आलं की आपली प्लेसमेंट काय होती? तर मला असं वाटतं की आत्ता आपण जेव्हा सामाजिक जीवनात विचार करतो तेव्हा मुख्यतः चर्चा होती ती सामाजिक आणि आर्थिक ह्या दोन प्लेसमेंटची होते. तर मग आता महाराष्ट्राची वैचारिक प्लेसमेंट काय होती असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्राची वैचारिक प्लेसमेंट सबंध भारतात एकमेवा द्वितीय आहे. भारतीय इतिहासात महाराष्ट्राचं वैचारिक नेतृत्वच या देशाला पुढे घेऊन गेलंय. ज्याला धोरणात्मक विचार करणं म्हणतात ना, म्हणजे ज्याला विचारांचं संपन्नता म्हणतात, किंवा एक विचार, कारण थॉट आधी येते, लक्षात ठेवा, कृती नंतर येते. देशातल्या सगळ्या राज्यांनी कृती केल्या असतील, पण जी थॉट आहे ना, स्वराज्याची थॉट टिळकांनी जेव्हा इंग्रजांच्या वेळेला आणली, स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो हक्क मी मिळवणार किंवा ते स्वराज्य मी मिळवणार, ही थॉट आहे. त्याच्याकरता आंदोलन उभं राहतं, आंदोलनाला कोणी चालतं, पण ही थॉट देणारा माणूस म्हणजे वैचारिक एक सोर्स असतो आणि बाकी रिसोर्स असतात. झरा असतो तो सोर्स असतो, नद्या, नाले, तळी, विहिरी हे सगळे रिसोर्स आहेत. माणूस पण रिसोर्स आहे निसर्गात, निसर्ग सोर्स असतो. तर तो जो सोर्स आहे, ज्याला मराठीत स्त्रोत असं म्हणतात, या देशाचा वैचारिक स्रोत हा महाराष्ट्र आहे आणि तो पहिल्यापासून आहे. अहत पेशावर ते तहत तंजावर म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज घ्या, लोकमान्य टिळक घ्या, विनायक दामोदर सावरकर घ्या, डॉक्टर हेडगेवार घ्या, बाबासाहेब आंबेडकर घ्या, शाहू महाराज घ्या, महात्मा ज्योतिबा फुले घ्या, या प्रत्येक माणसाने विचाराचा ओरिजिनल, ज्याला स्रोत म्हणता येईल असं काहीतरी देशासमोर ठेवलं आणि त्याच्यावर देश घडत गेला. हे ठेवण्याकरता एक चिंतन लागतं, एक प्रगल्भ देशाच्या पातळीवर विचार करू शकण्याचं सामर्थ्य असणारं एक विस्तृत मन लागतं. तो अवकाश मोठा असतो. ज्यांचे अवकाश छोटे असतात ते सावकाश जातात, त्यांच्याकडून काही होत नाही. तो अवकाश विस्तृत असायला लागतो. मी जी मांडणी करतोय ही मांडणी या देशाच्या पातळीवर पण यशस्वी होईल ना तर मी करतो. तुम्ही कुठल्याही क्षेत्रातला माणूस काढा, संशोधक घ्या, तुम्ही अभियंता घ्या, तुम्ही डॉक्टर घ्या, तुम्ही कुठलंही फील्ड घ्या, कृषी घ्या, कृषी संशोधन घ्या, कृषी संशोधनाची साधनं घ्या, या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये अतिशय अग्रणी होता, अजूनही आहे. मी असं म्हणत नाही की आपण खालच्या याला गेलोय, पण मुळात वैचारिक, मी म्हटलं जसं वैचारिक गोष्टीचा स्रोत असतो, बाकी तो सोर्स आहे, बाकी सगळे रिसोर्स आहे. त्या वैचारिक दिवाळखोरी एकदा आली तर सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक या सगळ्या याच्यामध्ये ती दिवाळखोरी पसरत जाते. तर झरा आटला की नद्या आटतात, नाले आटतात, विहिरींना पाणी येत नाही, तलाव आटतात, कारण त्याचा स्रोत असतो तो झरा. त्यामुळे देशाचा वैचारिक झरा जो आहे तो महाराष्ट्र आहे. आणि लक्षात ठेवा, झऱ्यावर विषप्रयोग नाही करता येत, कारण ते पाणी वाहतं असतं. पण जर त्या झऱ्यानेच ठरवलं की मी आता व्हायचं नाही किंवा मला या स्रोताची गरज नाही किंवा माझं स्रोताचा काही संबंध नाही, मीच जर परावलंबित्व स्वीकारलं तर कुठून पाणी येणार सगळीकडे? आणि पाणी हे मेटॅफर म्हणून वापरतोय मी, म्हणजे सगळ्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय, सोशो इकॉनॉमिक या सगळ्या व्हर्टिकल्सना, या सगळ्या बाजूंना जो पुरवठा आहे ना ऊर्जेचा, तो थॉटचा आहे. आणि थॉट म्हणजे वैचारिक स्रोत आहे, तो महाराष्ट्रान देशाला दिलेला आहे.
तुमच्या आत्ताच्या बोलण्यात असं तीन नावांचा उल्लेख आला. एक आलं लोकमान्य टिळकांचं, ज्यांना त्या काळामध्ये तेला तांबोळ्यांचे पुढारी असं म्हटलं जायचं. दुसरं होतं सावरकरांचं, ज्यांनी त्या काळामध्ये रत्नागिरीसारख्या शहरामध्ये स्थानबद्ध असताना जाती निर्मूलनाचे अनेक प्रयत्न केले. आणि एक आलं डॉक्टर हेडगेवारांचं, ज्यांनी समग्र हिंदू समाजाला एकत्र करण्याकरता एक चळवळ चालू केली. पण आज जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये ह्या वैचारिक मांडणीचा विचार करतो तेव्हा शाहू फुले आंबेडकर ह्या नावांव्यतिरिक्त अन्य नावं पुसूनच टाकायची अशा प्रकारचं एक प्रयत्न आपण बघतो. तुम्ही आता जे म्हणलात ना की वैचारिक प्रवाहाला विषप्रयोग करण्याचा प्रयत्न करू नये, तर हे जे अन्य समाज सुधारणांचं योगदान नष्ट करणं किंवा नाकारणं किंवा त्याचा उल्लेख जाणीवपूर्वक टाळणं, हे प्र प्रयत्न जे चाललेत, हे प्रयत्न तुम्हाला असा विषप्रयोग वाटतात का?
नाही, झरा जर असेल ना, म्हणजे मी आत्ता मला सगळ्यात मोठी आशा आहे ना ती महाराष्ट्रातल्या तरुणांकडून आहे. आणि तुम्हाला त्याचं कारण सांगतो. देश महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटी, बारा कोटी ऐंशी लाख वगैरे आहे, तेरा कोटी धरा. या तेरा कोटीमध्ये तीन कोटीच्या वर तरुण असतात. हे किती होतं प्रमाण? हे पंचवीस टक्क्याच्या आसपास जातं, म्हणजे तेवीस बावीस तेवीस टक्क्याच्या. जिथे ऊर्जा असते ते तिथे तिथे तो तारुण्य किंवा तिथे ते नवनवमनशाली ज्याला म्हणतात की ते उत्स्फूर्तपणे, कारण झऱ्याचं मुळात जे आहे ते उत्स्फूर्तता आहे. तरुणांनी हे नीट समजून घेतलं तर हे विषप्रयोग करणाऱ्या लोकांचं काही काम राहणार नाही. झऱ्यावर विषप्रयोग होत नाही, त्यामुळे ती काळजी करू नका. तुम्ही मगाशी म्हणलात त्याला नॅरेटिव्ह असं म्हणतात की बुवा एक काहीतरी नवीनच पायंडा पाडायचा, हरकत नाही. असे अनेक प्रवाह येतात. हे बघा, आपल्या वेदांपासून आपली पद्धती काय माहिती का? मंडन, खंडन, संश्लेषण. विश्लेषण आपल्या पद्धतीत नाही बरं का, ते टीव्हीवरच्या भांडणाच्या कार्यक्रमात त्याचं काही आउटपुट नाही. संश्लेषण म्हणजे काय समजावं म्हणून सांगतो, सिंथेसिस. एक मांडणी करायची, तिचं खंडन करायचं आणि त्यातनं संश्लेषित सिंथेसिस जो भाग आहे तो घेऊन पुढे जायचं. म्हणून चार्वाक ऋषी आहे ना आपल्याकडे, ऋणम पित्वा घृणम पिबेत म्हणणारा चार्वाक ऋषी आहे, तो स्वर्ग नरक मानत नाही. पण हे मांडण खंडन अशी जी प्रोसेस आहे ती महाराष्ट्रात अनेक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने चालली आहे. मला असं वाटतं आत्ता मांडणी होते, पण त्या मांडणीचं खंडन, त्याचा आवाज दाबला जातो, ते खंडन करू देत नाही कोणी. आपण कुठलेही मुक्त विषय डिस्कस करत नाही, आपण एखाद्या कुठल्याही विषयावर चर्चा घडवून आणू शकत नाही. विचारांनी विचारांचं खंडन करावं या महाराष्ट्र परंपरेला आपण आता पात्र राहिलेलो नाही. विचाराचा मुकाबला ताकदीने करायला आपण शिकलोय. एखाद्याने एखादा विचार मांडला तर त्याला हाणून हाणून पाडा, त्याचा विचार बंद करा, अशा पद्धतीचं जेव्हा एक राजकारण ओरिएंटेड सगळं सुरू होतं ना, तेव्हा हे नॅरेटिव्ह क्रिएट होतात किंवा नवीन नवीन प्रकारचे नॅरेटिव्ह करून एका वेगळ्या पद्धतीवर सगळ्यांना आणलं जातं. म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की आता समजा मी तुम्हाला म्हटलं वैचारिक वैचारिक स्रोत आहे ना, एक वैचारिक महाराष्ट्राचा स्रोत म्हटलं, बाकी सगळे त्याचे रिसोर्सेस म्हटले, त्यातलं राजकारण किंवा राजकीय अंग इतकं बळकट झालं म्हणजे ती ग्रोथ मॅलिग्नंट आहे, ती अनियंत्रित ग्रोथ आहे. आणि शरीरात एखाद्या गोष्टीचं अनियंत्रित ग्रोथ झाली म्हणजे काय होतं, त्याला आपण काय म्हणतो, कॅन्सर झालाय. Any malignancy, any uncontrolled growth is cancerous. म्हणून ते म्हणतात ना, you should grow, it should not be cancer. शरीराचा एकच अवयव फार बळकट झाला आणि बाकी अवयव सगळं तो शोषायला लागला की जे काय होतं शरीराचं जे मातेरं होतं ते मातेरं महाराष्ट्राचं केवळ राजकीय रिसोर्सला प्राधान्य आल्यामुळे होऊ नये एवढी प्रामाणिक इच्छा आहे. आणि हे थोपवण्याचं काम फक्त हा बावीस टक्के तरुण करू शकतो. याचं कारण अंगभूत ऊर्जा आहे, त्यांना फक्त आकलनाची गरज आहे. आपण कुठून आलो हे त्यांना कोणी सांगितलं ना की त्यांचे प्रवास फार पुढचे सुकर आहेत. म्हणजे त्यांना आपण काही कुठल्याही वादात न घालता हे लक्षात ठेवा ते लक्षात ठेवू नका असं सांगता आपला प्रवास कुठून झाला एवढं जरी सांगितलं ना तरी या मुलांमध्ये किंवा या तरुणा शक्ती एवढी ताकद आहे की ती पुढची पन्नास वर्षाची दिशेचे मार्ग आखतील महाराष्ट्राचे, याची मला खात्री आहे. त्यामुळे नॅरेटिव्ह सुरू द्या, हे विषप्रयोग करणाऱ्यांना करू द्या, ते टिकणार नाही. हे काळाच्या ओघात टिकणाऱ्या गोष्टी नाहीत, या या कालोघात मिटून जातील. चुकीचे नॅरेटिव्ह चालू करणाऱ्यांचं ते होणार आहे आणि ते कालांतराने होत असतं. कारण अजूनही महाराष्ट्रामध्ये एखाद्या विचारधारेकरता आयुष्य अर्पण करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मोहोळ आहे. पण जसं म्हटलं, एकच बळकट झाली राजकीय ताकद, बाकी सगळे क्षीण. अहो, महाराष्ट्र अर्थकारणात देशात पुढे आहे. महाराष्ट्र देशाच्या जीडीपी मध्ये सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्राचं आहे. म्हणजे महाराष्ट्राचा जो पर कॅपिटा मगाशी म्हटलं तो भारताच्या सरासरीपेक्षा जास्त आहे. महाराष्ट्र सगळ्यात जास्त इंडस्ट्रीयल राज्य आहे. महाराष्ट्र सगळ्यात जास्त ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंटचं राज्य आहे. महाराष्ट्र सगळ्यात जास्त ॲग्रो इंडस्ट्रीयल जी संसाधन आहे त्यांचं राज्य आहे. महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्यात प्रगत आहे. महाराष्ट्रात समुद्रकिनारा आहे. महाराष्ट्रातले विमानतळ सगळ्यात देशात संख्येने एका राज्यातली जास्त आहेत. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त माणसं प्रवास करतात. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सुशिक्षित आहे. साक्षरता केरळमध्ये जास्त आहे, पण केरळचा जीव काय? तुम्ही एखाद्या सरासरी काढताना एकूण बघतो ना आपण, तेरा कोटीच्या राज्यात, म्हणजे पूर्वी असं म्हणायचे की मुंबई जेव्हा संध्याकाळी स्विच ऑन व्हायचे लाईट, मुंबईत वीज जेव्हा वापरली जायची तेव्हा ती बिहारच्या तिप्पट असायची, अख्ख्या बिहार राज्याच्या. म्हणजे इतक्या मोठ्या शहराचं हे राज्य, इतक्या मोठ्या समृद्धतेचं हे राज्य आहे. बरं, त्याला इतिहास आहे, त्याला भूगोल आहे, त्याला वैचारिक वारसा आहे, त्याला सामाजिक वारसा आहे. सामाजिक चळवळी सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून झाल्या आहेत, सगळ्यात जास्त आर्थिक मांडणी महाराष्ट्रातनं झाली आहे, संविधानाची मांडणी महाराष्ट्रातनं झालेली आहे, सामाजिक समतेची मांडणी महाराष्ट्रातनं झालेली आहे, राष्ट्रीयत्वाची मांडणी महाराष्ट्रातनं झालेली आहे, राष्ट्रीयत्व काय याची याचं उकल महाराष्ट्राने करून दिलेली आहे. मार तरुणांनी काय करावं याचं मार्गदर्शन करणारे नेतृत्व महाराष्ट्रात जन्माला आलेलं आहे. इतकं तुम्ही जर वारशात घेऊन आले असाल आणि तुम्ही काही नादान माणसांमुळे केवळ राजकीय अंग मोठं करून बाकी सगळं विस्मरणात टाकणार असाल तर कोण वाचवेल? म्हणून मला असं वाटतं की ह्या जो विचारांच्या वैचारिक झऱ्याचा जो जो आकलनाचा भाग आहे तो जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पोचला पाहिजे. आणि तरुणच आपली आशा आहे. हे सगळं मागे टाकून पुढे जायची ताकद फक्त तरुणाईमध्ये असते, कारण वय त्यांच्या बाजूला असतं, ऊर्जा त्यांच्या बाजूला असते, त्यांच्यात असीमित अशी ऊर्जा असते, तिच्या दिशा द्यायचा फक्त विषय असतो. त्यामुळे हे चुकीच्या दिशेने येणारे लोक जे आहेत ना, यांनी राजकारणात त्यांचा वापर करून अक्षरशः आपल्या देशातलं, महाराष्ट्रातलं, देशातलं म्हणण्यापेक्षा या राज्यातलं युथ सडवलंय, त्यातनं ते बाहेर येतील तो सुदिन. आणि मला वाटतं हे तुम्ही जे करताय ना, हे सगळ्यात सजग रहो याचं कारण असते की हे सजगपणे समजून घ्या, आपण कुठून आलो समजून घ्या, आणि मग आपल्याला कुठे जायचं हे समजणं फार सोपं आहे.
आत्ताच्या सगळ्या बोलण्यात असं आलं की एकूणच काही नॅरेटिव्ह सेट होतात, त्याचा परिणाम थोडाफार राजकीय पट पटलावरती दिसतो. पण एकूणच आपल्या सगळ्या व्यवस्थाच अशा आहेत की राजकीय पटलावरचे बदल हे आपल्या जीवनाशी निगडीत आहेत, तिथे होणारे बदल हे आपल्या जीवनावरती थेट परिणाम करतात. मग जसं मागच्या निवडणुकांमध्ये जसं झालं की काही नॅरेटिव्ह सेट केले गेले आणि त्या नॅरेटिव्ह सेट केल्याचा परिणाम सर्वच पक्षांना बसला थोड्याफार प्रमाणामध्ये. मग आता हे सगळं चुकीचे प्रयोग आणि चुकीच्या पद्धतीने विषयांची मांडणी करणं हे सगळं जे समोर येतं, याच्याशी अभ्यासकांचा संबंध येतो, त्या विषयातल्या निगडीत लोकांचा संबंध येतो, पण एखाद्या खेडेगावातल्या तरुणाचा काही संबंध येत नाही. तो एखादा रील बघतो, त्या रीलमधलं त्याला पटतं, त्यातून त्याचं मत बनतं, त्याचं बनलेलं मत तो चार मित्रांना सांगतो. असं करून हे नॅरेटिव्ह पुढे चालत जातात आणि हे चुकीचे नॅरेटिव्ह समाजापर्यंत जातात आणि यातनं मग त्याचा परिणाम तो मतपेटीवरती होतो, तिथनं त्या सरकारच्या निवडीवरती होतो. मग ह्या सगळ्या केऑसमधनं महाराष्ट्र वाट कशी काढणार?
नाही, कसं आहे, हे विशेष सायकल आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात युथ आणि त्या युथला मोठ्या प्रमाणात मिसगाईड करणं, मिसगाईड केलेल्या युथकडून मतदानात बदल घडवून आणणं आणि त्या मतदानातून ज्यांना राज्याच्या हिताशी काही घेणं नाही अशी माणसं परत परत सत्तेवर आणणं. या सगळ्या विषर सायकलमध्ये अडकलं काय किंवा याला थांबवणारा जो एखादा दांडा घालतो ना आपण चाकात, तो कुठला असेल?
तर तो वैचारिक दबाव गटांचा आहे. चांगल्या म्हणजे आपलं प्लेसमेंट महाराष्ट्राची, आपलं आपलं कॉन्ट्रीब्युशन, आपलं योगदान देशामध्ये असलेलं आणि आज आपण जे काय करू शकेल त्या शक्यतांचं एक मोठं आरेखन करायला पाहिजे आणि ते लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. आपण जर म्हणतो विचारांची लढाई विचारांना लढायची, तर आपल्याला विचारच मांडावे लागतील. आपण यांच्या नावाने बोटं मोडून चालणार नाही, विचार मांडायला लागतील आणि प्रसंगी त्याच्याकरता अंगावरही घ्यावं लागेल. मी असं म्हणत नाही की अंगावर घेणं म्हणजे मारामाऱ्या करणं अशा अर्थाने आपण म्हणतो, असं नाही. त्या विचारांचा प्रतिकार करण्याकरता उतरायला लागेल. पण मुळात आपण काय होतो आणि आपण काय असू शकतो याची एकदा जर आकलन आरेखन आपण मांडू शकलो ना तर लोक येतील. तुम्ही आत्ता बघा, गेल्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियावर जे वेगवेगळ्या प्रकारची लोक मांडण्या करतायत ना, त्यांचा जो एकंदर व्ह्युअरशिप आहे ना ती महाराष्ट्रातल्या वर्तमानपत्रापेक्षा खपापेक्षा जास्त आहे. म्हणजे नॅरेटिव्ह चालणारा प्रिंट मीडिया हा सोशल मीडियातल्या मुक्ततेमुळे किंवा सगळे विषय मांडण्याच्या ताकदीमुळे, ते विषय सखोलपणे पोचवण्याच्या क्षमतेमुळे त्यांना ओव्हरटेक करून गेला आहे. आणि म्हणून ते आवाज, आता कसं असतं, जो आवाज क्षीण होतो म्हणजे विझणारा दिवा मोठा होतो ना, तसे जे आवाज क्षीण व्हायला लागतात ते फडफड जास्त होते. त्यामुळे काही फार बिघडतं असं नाही. आपण आपलं काम यात युवकांना आणि मध्यम मध्यमवयीन लोकांना महाराष्ट्राच्या देण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण याच्याकरता कसं असतं की याला एक जे मूलभूत लागतात ना पाया, की शिक्षण आहे आहे, इंग्रजी बोलता येतं येतं, जगाशी संपर्क करता येतो येतो, आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख आहे आहे, त्या पद्धतीने शिक्षण आहे आहे, हे सगळं असलेला यूथ, हे सगळं उपलब्ध असलेला समाज हा महाराष्ट्रीयन देशात सगळ्यात प्रगतीपथावर आहे. त्यामुळे यांना फक्त योग्य दिशेने विचार करायला लावणं किंवा चुकीच्या दिशेने विचार न करण्याकरता व्यवस्था उभं करणं एवढंच काम करायचं आहे. एखाद्या उसळणाऱ्या पाण्याला व्यवस्थित वाट करून देणं एवढंच करायला लागतं ना, कारण पाणी उसळतंय, बाकी ठिकाणी डबकी आहेत, तिथे काही उसळण्याची शक्यता नाही, ती महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या हिताचं जे जे महाराष्ट्राकडे दिशा देण्याचं असेल ते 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 सजगपणे सजग राहून आणि सजगपणे या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. आत्ता राजकीय पक्षांचे जे काही वेटोळे उभे आहेत, जे काय तुम्ही मगाशी म्हणलात खेडेगावात जातं मग तो रील बघतो, ठीक आहे ना, आपणही पाच दोन तो दोन दोन मिनिटाचे रील करू शकतो. तुम्हाला खोटं वाटेल, म्हणजे शिवाजी महाराजांची मध्ये मांडणी करत असताना मी मला सगळ्यात मोठा रिस्पॉन्स हा तरुणांकडून आलाय. बरं, त्यांचं म्हणणं काय होतं आम्हालाही माहीतच नाही. आता मी काही नवीन इतिहासकार जन्माला आलेलो नाही, मी जे आहे लिहिलेलं तेच सांगतो. मग आता माझ्या असं लक्षात आलं की ते बाहेर काढून सांगायला लागेल ना, चुकीचं जे गेलं आहे किंवा जे सांगितलं गेलं नाही त्याच्यावरचा उपाय ते सांगणं हाच आहे.
कारण त्या चुकीकरता आणखीन काही चुकीचं नॅरेटिव्ह नाही उभा करतायत. You have to go back to the original thing which is जे तिथे आहे ते समोर आणलं पाहिजे. त्याचे उजागर करणं असं हिंदीमध्ये एक शब्द आहे, उजागर करणं, तसं त्या त्याला परत त्या ज्ञानप्रकाशात आणलं पाहिजे. आणि ते का आपल्याकडे आहे त्यामुळे आणणं फक्त गरजेचं आहे. आणि ते काम झालं ना तर हे सगळे प्रश्न मिटतील. आपली रेष मोठी काढली पाहिजे. दुसऱ्याच्या रेषा खोडणं हे राजकारण झालं. दुसऱ्याच्या रेषा खोडून आपली रेष मोठी होत नाही, त्यात भयंकर वेळ जातो. तो एक अत्यंत दीर्घकाळ चालणारा मेंटेनन्स आहे, कारण त्याच्या प्रतिक्रिया येतात. आपण आपली रेष मोठी ओढत राहावी, सगळ्या रेषा आपोआप छोट्या होतात असं मला वाटतं.
आत्ता महाराष्ट्रासमोर येणारे आव्हानं वेगवेगळी आहेत, यातनं संधी पण वेगवेगळ्या निर्माण होत आहेत. एकूणच जगाचा जर विचार केला तर वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान विकसित होत आहे. आता जसं ए आय विकसित होत आहे, तर ह्या ए आय क्षेत्रामध्ये काही रोजगाराच्या संधी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध पुढच्या काळामध्ये होतील किंवा ह्यामध्ये काही रोजगार जातील आणि ह्यातनं काहीतरी एक नवीन तयार पुढचं काहीतरी नवीन वातावरण तयार होईल असं तुम्हाला वाटतं का?
आत्ता महाराष्ट्राला दोन धोके आहेत. राजकारण सडवून झाल्यावर जातीपातीचा प्रचार आणि जातीपातीच्या भिंती बळकट करण्याचं जे काम सुरू ते थांबलं पाहिजे. म्हणजे माझ्या लहानपणी मला आठवतं आम्हाला कोणाची जातच माहीत नव्हती हो, असं कधीच घडायचं नाही. सहज साधे शब्द आपण वापरतो, त्यात कुठल्या जातीकरता काही हिणवणं नव्हतं. हे ज्यांनी हुशारीने पेरलं असेल, हे ज्यांनी या वैमनस्याच्या गोष्टी उभ्या करण्याकरता काही काम केलं ना काही काळ, त्यामुळे त्या झाल्या. त्यामुळे ते एक आपल्या पुढचं मोठं आव्हान आहे. आणि नशिबाने त्याला साथ एक चांगली बाजू अशी आहे की जो युवा आहे ना तो जातबीत मानत नाही. त्यामुळे त्यांचा एक, म्हणून म्हणतो ना की ती एक वेगळी जात अशा अर्थाने, पण तो एक वेगळा वर्ग आहे जो जातबीत काही मानत नाही. त्यामुळे त्यांच्यापासून त्या त्यांना दूर ठेवणं या सगळ्या वैमनस्यांच्या प्रकारातून किंवा वैमनस्य पेटवण्याच्या उद्योगातून, ही पहिली गोष्ट. आणि जात ही माझ्या जन्माचं, माझं कर्तृत्व काय जातीत माझ्या, मला सांगा. कर्तृत्वाने मोठा होतो माणूस, जातीने मोठा नाही होत. त्यामुळे जात तर मी जन्माला आलो, जन्म माझ्या कुठे हातात आहे, म्हणून त्याची साधी उकल करून सांगितलं पाहिजे. ते एक आव्हान आहे. आत्ता जातीपातीच्या या सगळ्या रहाड्यातून किंवा जातीपातीच्या या गर्तेतून हा महाराष्ट्र बाहेर काढायला लागेल. आणि तुम्ही तंत्रज्ञानाचं जे म्हणलात त्याचं मला असं वाटतं जे आव्हान आहे ते असं की आत्ता बघा साधारण दीड लाख ड्रोनच्या पायलटचे जॉब आत्ता लोक शोधतायत, त्यांना पायलट मिळत नाही. दीड लाख, त्याचा पगार चाळीस ते पन्नास हजार रुपये महिना असेल. महाराष्ट्रामध्ये हे जॉब उभं करण्याकरता भाषा आणि तंत्रज्ञानाचा खोलवर स्पर्श असलेलं राज्य आहे देशामधलं, हे सहज ॲडॉप्ट होऊ शकतं. त्यामुळे जी लोक कुठल्याही उद्योगांना, कुठल्याही उद्योगांच्या प्रगतीला स्वतःच्या पक्षीय राजकारणाचा किंवा जातीय राजकारणाचा विचार करून विरोध करतात, त्यांना बाजूला ठेवायला लागेल. आणि ते बाजूला तसे जाणार नाहीत, कारण त्यांचं अस्तित्व त्याच्यावर आहे. ते अस्तित्वाच्या लढाया करतील. ते बाजूला काढण्याकरता आपल्याला एक विस्तृत प्रमाणात त्याचं प्रसार आणि त्याचं प्रसरण केलं पाहिजे. आता ही स्किल युनिव्हर्सिटी जी सरकारने उघडली, या स्किल युनिव्हर्सिटीमधनं किंवा नवीन शैक्षणिक धोरणातून साध्या ऑटोमोबाईलचं गॅरेज चालवणाऱ्या माणसाचं ॲक्रेडिटेशन होऊ शकतं. आमच्या नाटकात आम्ही नाटकात कामं करतो, आमचा पडद्याच्या मागचा पदाचा जो कलाकार असतो, सेटवाला, लाईटवाला, त्यांचं ॲक्रेडिटेशन होऊ शकतं. Diploma in lights, diploma in sets, degree in sets, based on their experience. हे एन ई पीत आहे. एकदा आपण या रेषा मोठ्या ओढायला सुरुवात केल्या ना की ही सगळी पोरं त्यातनं बाहेर येतील. आणि टेक्नॉलॉजी करता आजही भारतात पुणे आणि मुंबईला तोड नाही. बेंगलोर नक्की पुढे गेलेलं आहे. बेंगलोरचं बऱ्यापैकी आउटसोर्सिंग सेंटर आहे. टेक्नॉलॉजी उपजत तयार होईल, ए आय मशीनवर काम करतील, याच्याकरता जी ॲबिलिटी लागेल. सगळ्यात जास्त इंजिनिअरिंग कॉलेज महाराष्ट्रात आहे, शैक्षणिक महाराष्ट्र लीडर आहे. त्यामुळे हा जो एक अवयव बळकट झाला ना राजकारणाचा, हा जरा क्षीण करायचा असेल तर हे बाकी ठिकाणी रक्तप्रवाह जायला लागेल. आणि तो जाण्याकरता तो पोचवणं हाच एक उपाय आहे. बाहेरून काय तुम्ही सलाईन देऊन करणार, तुम्हाला शरीरातनंच रक्त पोचवायला लागेल. आणि ते पोचवण्याकरता आपल्याला याची मांडणी करत जायला लागेल, ती व्यवस्था उभी करायला लागेल. वृत्तीवर काम करून होत नाही, वृत्तीवर कधीही काम करून यश मिळत नाही. रामकृष्ण आले गेले, समाजाची वृत्ती बदलत नाही, व्यवस्था उभी करायला लागते. आणि व्यवस्थेचं नवं गणित मांडायला आपण सुरुवात केली चांगल्या व्यवस्थेचं, की लोकांचा विश्वास बसतो आणि लोक येतात पाठोपाठ, कारण मला दिसतं की हे जे केलं मी त्याच्यातनं मला फायदा आहे. मला वाटतं ती मांडणी करणारे, वैचारिक मांडणी करणारे, तशी व्यवस्था उभी करणाऱ्या माणसांची गरज आहे. आणि ती काळाची गरज आहे, ती महाराष्ट्राची गरज आहे आणि म्हणून देशाची पण गरज आहे.
आत्ता आपण ज्या सगळ्या वातावरणात हे सगळं बोलतोय, तर आत्ता काही दिवसांवरती महाराष्ट्रातल्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि आत्ता आपण सगळी जी चर्चा केली ही एक सकारात्मक चर्चा आहे, होते, वातावरण बनतंय. पण आत्ता हा शेवटचा प्रश्न म्हणून की महाराष्ट्रातल्या तरुणांनी जेव्हा मतपेटीपर्यंत ते जातील, पोहोचतील, तेव्हा काय नेमका विचार करून तिथे मतदान केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भविष्याला समोर ठेवून कोण मला माझ्या भविष्याकडे जाण्यापासून रोखतो आणि कोण मला मदत करतो एवढंच जरी डोक्यात ठेवून मतदान केलं तरी ते यशाचं आहे. की कोण जो उमेदवार आहे, मी कोणाला निवडून देतोय, तो माझ्या भविष्याचं काही तो त्याला देणं घेणं आहे का, तो माझ्या भविष्याची काळजी घेणारा आहे का, माझ्या भविष्याची काळजी घेण्याची त्याची क्षमता आहे का, त्याला त्या परिस्थितीचं आकलन आहे का, त्याला कळतंय का मी एकविसाव्या शतकात जगतोय, तिथे तंत्रज्ञान हा शब्द आहे, तिथे डाटा ही करन्सी आहे, हे त्या उमेदवाराला कळतंय का, त्याला तेवढी समज आहे का, त्याला राजकीय त्याच्या मसल पॉवरपेक्षा आर्थिक सामाजिक भान कितपत आहे, तो कितपत माझ्या पिढीचा उद्धार करू शकतो, तो मला आणखीन कुठल्या गर्तेत टाकणार नाही, याचा विचार करून मतदान केलं पाहिजे. आणि ते करताना तोच सजगपणा ना, तोच सजगपणा म्हणजे आता आपण जे बोलतोय हे जर सगळ्यांपर्यंत पोचलं तर हा क्रायटेरिया मतदानाला येतो ना. आपल्याला नेहमी काय भीती वाटते की एक गठ्ठा मतदान होतं, नेहमी आपल्याला असं वाटतं की कोणतरी असतात ते रिलेशनवर मतदान होतं. पण लक्षात ठेवा, तरुण हा जो वर्ग आहे ना तो विचार करणारा वर्ग आहे. म्हणजे आत्ता मला असं वाटतं की जी कॉलेजमधली मुलं मतदान करणारी, महाराष्ट्रात कितीतरी हजार कॉलेजेस आहेत, म्हणजे काही काही कोटी मुलं असतील महाराष्ट्रात कॉलेजमध्ये, जे काही म्हणजे एक दोन तीन कोटी तर एवढे यूथ असतील, तीन कोटी, त्यातले तीन कोटी यूथ म्हणजे यूथ आपण म्हणतो ते पंधरा ते पंचवीस म्हणतो ना, त्या वयोगटातली ही कॉलेजमधली मुलं आहेत. या सगळ्यांपर्यंत आपण पोचलो आणि त्यांना सांगितलं तुम्ही त्याला मतदान करा, राजकीय तुमचे हे सोडा बाजूला, की जो माझ्या भविष्याशी निगडीत होऊ शकतो. तेवढा एक मंत्र दिला तरी खूप आहे, सगळे खड्यासारखे बाजूला होतील. बघा तुम्ही.
दीपकजी, तुम्ही तुमच्या सगळ्या व्यस्त कार्यक्रमांमधनं वेळ काढून आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आनंद आहे मला. सजग रहो, जिथे कुठे जाग यायची शक्यता आहे तिथे म्हणतात ना, कोण कहता है आसमां में सुराग नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. त्यामुळे एक पत्थर जिथे उचलेल तिथे मी जायला तयार आहे. धन्यवाद.